Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तुम्ही आज असा ऊस बघणार आहे, ऊस आहे का बांबू आहे ते तुम्हाला दाखवणार आहे आज आम्ही तुम्हाला. तुम्ही साईज बघू शकता, काय हातात म्हणजे बसत नाही.
हा हा मनगटा एवढा ऊस आहे नाही.
<laughs> रामा ॲग्रोटेकचं तुम्ही प्रोडक्ट कंटिन्यू यूज केलं ना तर बांबूसारखाच ऊस होणार.
हा
काय ते एकशे पाच टन ऊस भरू शकतोय अर्ध्या एकरामध्ये. नमस्कार शेतकरी बंधू, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी मच्छिंद्र मुळीक. आज बघा रामा ॲग्रोटेकनं जबरदस्त काम केलेलं आहे दोन हजार चोवीस सालामध्ये, म्हणजे चाळीस कांडी पन्नास कांडी, आणि आज तुम्ही आज असा ऊस बघणार आहे, ऊस आहे का बांबू आहे ते तुम्हाला दाखवणार आहे आज आम्ही तुम्हाला. तर ते आपण बघूया ओळख करून प्रतिनिधींची. तुमचं नाव सांगा आणि हे करा.
नमस्कार, मी Rama Agrotech प्रतिनिधी अजित सकुंडे, सोमेश्वर नगर. मी गेल्या काही वर्षापासून Rama Agrotechची खते वापरत आहे. मी स्वतः प्रतिनिधी आहे. मला भरपूर वेळा दुकानावर हा प्रश्न विचारला जातो की जे तुम्ही मटेरियल विकताय किंवा जे सजेस्ट करताय सगळ्यांना, तर ते तुम्ही स्वतः वापरता का? तुमच्या स्वतःच्या रानामध्ये तुम्ही वापरता का? का तुम्ही नुसतंच आम्हाला सांगता की वापरा वापरा, घ्या घ्या? तसं काही नाही आहे. आज माझा हा स्वतःचा प्लॉट आहे. तुम्ही लोकेशन बघू शकता, सोमेश्वर नगर साखर कारखाना पाठीमागं आहे आणि समोरच आपला एक अर्धा एक अर्धाच एकराचा फक्त ऊसाचं क्षेत्र आहे. हा, मग याच्यामध्ये आपण पहिल्यांदा सुद्धा दोन शूटिंग घेतलेले आहे. सुरुवातीला फुटव्यासाठी आपण घेतलेलं होतं, नंतर जेव्हा आपला तेरा कांड्यांवर ऊस होता त्यावेळेस आपण एकदा शूटिंग घेतलं होतं. तर आज आपला कारखान्याला जाण्यासाठी एक ते दीड महिना अवकाश आहे ऊसाला. तर आज आपण ऊस बघत आहोत, हा नक्की ऊस आहे का बांबू आहे ह्या विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ती आपण आज शेतकरी मित्रांना दाखवत आहोत. तर
एखादा उपटा बरं
ही हा हे ही ऊसाची साईज आहे, ही सगळं एक प्रकारे. आणि हा उपटून ऊस ऊस बघत आहोत समोर.
बघा, हे म्हणजे ऊस जबरदस्त आहे. म्हणजे आज तुम्ही कांड्या आपल्याला मोजायच्यात, पण वजन पण किती भरतंय हे पण बघूया आपण.
हा हा
आणि ऊस बघा तुम्ही, म्हणजे एक ऊस सोडा की एक मिनिट, म्हणजे कमीत कमी माझ्या मते पाच किलोच्या पुढे ऊस असावा.
एक ऊस पाच किलो जास्तच.
म्हणजे मोजून बघू आपण, हे पण बघणार आहे.
हा, तर आपण मोजून बघूया.
बघा ऊसाची साईज पूर्ण जैविक वरती आलेला ऊस आहे.
हा हा तर कांड्या मोजूया आपण.
काय हा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एकतीस बत्तीस कांद्यांवरती ऊस आहे सध्या.
एकतीस बत्तीस कांड्यावरती अजून दीड दीड महिना टायमिंग आहे, म्हणजे कमी कमी चार पाच कांडे अजून.
हा
चाळीस पर्यंत कांडे असणार आपण.
पस्तीस. हा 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 हा
हा, पण तुम्ही साईज बघू शकता, काय हातात म्हणजे बसत नाही.
मनगटा एवढा ऊस आहे, असा ऊस.
<laughs> मनगट पण बारीक आहे, काय मनगट पण बारीक आहे, एवढा जबरदस्त असा ऊस आहे.
हा मनगट पण बारीक आहे. हा
आणि पेरेची साईज पण तुम्ही बघू शकता, म्हणजे आणि जबरदस्त अशी क्रांती ह्या वर्षी रामा ॲग्रोटेकने केलेली.
पेऱ्याची साईज सुद्धा चांगली आहे. आणि आणि हा हा बांबूच बांबूच हा
बांबू म्हणजे आजपासून बांबू म्हणायला काय हरकत नाही.
हरकत नाही.
रामा ॲग्रोटेकचं तुम्ही प्रोडक्ट कंटिन्यू यूज केलं ना तर बांबू सारखाच ऊस होणार काय.
हो. आणि महत्वाची म्हणजे फक्त रामा ॲग्रोटेकची याला चार आळवणी झालेली आहेत आणि तीन फवारण्या झालेल्या आहेत. जर आपण शंभर टनाचं जर काय ॲव्हरेज काढण्याचा प्रयत्न केला, आज जे आपण बघतोय की रामा ॲग्रोटेकनं यावर्षी ऊसामध्ये क्रांती केलेली आहे. एकशे पंधरा टन, एकशे दोन टन, कुठे शंभर टन, कुठे पंच्याण्णव टन. आपण खाली एक ऊस बघणार आहोत नंतरून, तिथं सुद्धा एक चांगला ॲव्हरेज मिळालेला आहे आपल्याला, नव्वदचा ॲव्हरेज मिळालेला आहे. तर ही ऊसाचं जर अशी साईज असेल तर आपल्याला शंभर टन ऊस चार आळवणीमध्ये आपण जवळपास ऐंशीचा ॲव्हरेजनं चाललोय ऊसामध्ये. तर आपण आता याचं वेट करणार आहोत. तर याच्यावरून आपल्याला अर्धा एकरामध्ये जे आपण फुटवे धरले होते दहा ते बारा फुटवे, तर त्या फुटव्यामध्ये आपल्याला किती उत्पन्न मिळू शकतंय याचा आपण एक अंदाज लावू शकतो. तर आपण याचं वजन करूया.
आणि हा कडचा ऊस आहे, आत तर मला वाटतं अजून कांडे जास्त असतील,
आतमध्ये आतमध्ये अजून जवळपास चाळीस ते पंचेचाळीस कांड्यांवरती ऊस आहे.
कारण की आत शिरता येत नाही, म्हणजे एवढी परिस्थिती आहे आता सध्याची.
हा ऊसामध्ये आत नाही शिरू शकत,
आणि सर्व ऊस असाच आहे. बघू आपण याचं वजन करूया.
बांबू सारखा सेम ऊस आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण मगाशी म्हणल्या पद्धतीनं आपण या मगाशी ऊस जो आपण उपटून आणलेला आहे त्याचं आपण वजन करणार आहोत काय. तर वजन आपण लाईव्ह करतोय, म्हणजे म्हणण्याचा अर्थ काय, लोकांना वाटतंय की दुसरं आणत्यात, दुसरं वजन दाखवतात. ऊस तोच आहे सगळा, बघू शकता तुम्ही बांबू ऊस. आणि तुम्ही पहिल्यांदा ही बघा, हा बघा हे झिरो आहे, झूम करून दाखवा वाटलं तर पहिल्यांदा ठेवा. ते टेकलाय का तिकडे खाली, तिकडे माझ्या अलीकडे सारा थोडं.
हा इकडे टाक, थोडा अलीकडे पलीकडे सारा.
हां ओके,
हा ओके.
दाखवा. सहा किलो वजन आहे एका ऊसाचं, बघू शकता तुम्ही, पूर्ण म्हणजे समोर आहे.
सहा किलो वजन म्हणजे आजपर्यंत तुम्ही आम्ही म्हणत होतो ना बांबू ऊस, तर हा बांबू ऊस आहे. आता सरासरी अर्धा एकराचा आपला प्लॉट आहे. सरासरी आपण एक समथिंग सतरा साडेसतरा हजार आपण फुटवे धरूया. सरासरी चाळीस हजार असतात म्हणजे एकरी.
एक
अर्ध्या एकराच्या प्लॉटमध्ये आपण वीस हजार आहे. सरासरी एक सतरा साडेसतरा हजार आपण अर्ध्या एकरात फुटवं धरूया, कारण की आपण ती रोपाची लागण होती, अडीच हजार रोपं आपण त्या क्षेत्रात लावलेली आहेत. तर एक सात आठ आपण त्याला फुटवं धरू शकतो. तर आपण कॅल्क्युलेशन किती होतं आहे ते बघूया, कारण की आम्हाला पण खात्री पटत नाही की खरंच एवढं वजन आणि एवढं हे होऊ शकतं.
हा
तर आपण एक सरासरी अडीच हजार रोपं लावले रोपं लावलेली आहेत, इंटू सातच फुटवं धरतोय आपण, तर सतरा हजार पाचशे फुट होत आहेत, इंटू सहा किलो वजन, तर एकशे पाच टन ऊस भरू शकतोय अर्ध्या एकरामध्ये.
बंद करतो. हा केला.
म्हणजे ही आजची कंडिशन आहे. पण आपण ते बघूया म्हणजे हार्वेस्टिंगच्या वेळेस पण प्रॉब्लेम असा वाटतोय की की म्हणजे आम्हाला पण खात्री वाटत नाही की एवढं भरू शकतोय का काय, कारण ती भरल्यानंतर लक्षात येईल, कारण की ह्याचे वजन एवढं तुम्ही बघताय तर जबरदस्त. बघूया आपण आता हार्वेस्टिंगच्या वेळेत किती भरतोय, त्याच्या पावते पण बघूया. सोमेश्वर नगरमध्ये ऊस आहे आणि ह्याचे तिन्ही शूटिंग आहेत. आपण म्हणलोय ना बांबू, बांबू सारखाच ऊस आहे. जबरदस्त असं नियोजन रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून पूर्ण शेड्यूल रामा ॲग्रोटेक वापरलेलं आहे. तर तुम्ही बोला का एक दोन शब्द काय असेल.
साठी अजून एका महिन्याचा कालावधी आहे, तरी आपण बघूया ऊस गेल्यानंतर नक्की याचं वजन किती भरतंय ते. तर आता जर आपण पाहिलं तर जवळपास सहा किलोचं वजन आहे. हा, तर येणाऱ्या काळामध्ये आपण बघूयात की या प्लॉटमधून आपल्याला एकरी किती उत्पन्न निघतंय.
म्हणजे आजपर्यंत तुम्ही
हा हा तर याच्यामध्ये आपला जो खर्च झालेला आहे, म्हणजे खर्च हा फक्त एक जवळपास दहा हजारापर्यंत खर्च झालेला अर्धा एकरी. तर दहा हजार खर्चामध्ये आपण बघूया की किती आपल्याला ॲव्हरेज पडतंय, रासायनिक खत सरस जातंय का रामा ॲग्रोटेकचं जैविक खत सरस जातंय आपल्याला समजत.
म्हणजे आजपर्यंत तुम्ही काय बघितलेलं आहे की चाळीस कांडी, एक एकावन्न कांडी, आणि आज बघतोय ऊस तुमचा म्हणजे बांबूगत ऊस, सहा किलोचा ऊस आहे, सहा किलोचा एक म्हणतो समथिंग ॲव्हरेज आपण धरलं तरी पाच किलोचा सगळं ॲव्हरेज निघलं तरी कमीत कमी शंभर टनावरती ॲव्हरेज जाऊ शकतं अर्ध्या एकरामध्ये, म्हणजे दोनशे एक टन झालं.
हम्म हा
म्हणजे आम्हाला पण खात्री पटा नाही की म्हणजे हे होऊ शकतं का, म्हणजे येणारा काळच आपल्याला तो दाखवल.
हा समजून देईल. हा.
रामकृष्ण हरी.